या जेवायला आहे बघा मस्त चिकन सुक्का, बॉईल अंडी आणि सलाड आणि मस्त अंडा भुर्जी. बघा मंडळी, आता आम्ही याच्यामध्ये आमचा अजून एक ॲड झालेला आहे मस्त, काय ते पण म्हणजे थंड chill chill Red Bull.
थंड chill chill Red Bull या एन्जॉय करायला मस्त आहे ते.
हे बघा मस्त डोले बाहेर काढले बघा, डोले बघा कसे डोले, हे बघा टक्का मका बघते बघा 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 कशी पांगडा मारते बघा. येऊ अच्छा
तुला अख्खा आयुष्य झालं तर निघणार नाही.
काय करता घरी घेता तिला
इथे टायर झालं तिच्यावरून, तिला सोडतो मी मस्त.
खाता बरोबर तिला कुरुम कुरुम.
तिच्या सोडतोय.
चला हे बघा मंडळी, आता आपल्याला लॉलीपॉप बाजू.
Wow wow, number one.
Wow हम्म क्रिस्पी खाऊन बघ.
पण इथंच एंड करायचा. मी खाते घे नंतर नंतर. हम्म.
या मस्त लॉलीपॉप खायला. आता आम्ही मस्त गरमागरम आहे तर खाऊन घेतो लवकर आणि लवकर खातो आणि लवकरच झोपतो.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवर मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आज ब्लॉगला सुरुवात केली आहे डायरेक्ट येऊन डायरेक्ट फार्मवर, फॅमिली फार्मवर, कारण की आम्ही मगाशीच आलेलो आणि ब्लॉगला मी आता सुरुवात करते, कारण की इथे येऊन आम्ही बघा डायरेक्ट आहे ना जेवायलाच बसलो. आणि आज आहे मस्त, तर आज आहे बुधवार आठ ऑक्टोबर आणि आम्ही डायरेक्ट येऊन ब्लॉगला डायरेक्ट जेवायलाच बसलो बघा. तर मी घरातून आहे ना मस्त अंडा भुर्जी, बॉईल अंडी आणि हे सर्व सलाड इथे कट केला आणि फक्त आम्ही चिकन इथून घेतला पार्सल, हा भाकरी वगैरे आपण घरातून आणलेले सर्व. तर आम्ही डायरेक्ट ना जेवणावरतीच ब्लॉगला सुरुवात केली. बघा ना आपल्या फार्मचाच करायचं आहे, कारण की मी घरातनं घरातनं नाही सुरुवात केली, कारण की रोडचा काय दाखवायचं तेच तेच म्हणून आम्ही विचार केला आपण डायरेक्ट हा ब्लॉग आहे ना आपल्या फॅमिली फार्मवर नाही तर आमच्या शिवानी शिवमिल्सवर स्टार्ट करायचा होता. तर जेवायला इकडे आलो, कारण की आता बाहेर आहे ना भरपूर, आज तर भरपूर जास्त ऊन आहे म्हणून आम्ही विचार केला की इथे जेवूया. असा आम्ही आमचा फॅन आणलेलाच होता. हा बघा आमचा फॅन पण आणलेला आहे आम्ही, कारण की गरम वगैरे झाला तर ना. तर ही पूर्ण सोय झालेली आहे, अजून थंडा वगैरे आहे पण तो काय काढला नाही.
काढू
या जेवायला आहे बघा मस्त चिकन सुक्का, बॉईल अंडी आणि सलाड आणि मस्त अंडा भुर्जी. तर चला मंडळी, आता जेवून घेते मी मस्त आणि तुम्हाला ना जेवणानंतर भेटूया आणि बोलूया आपण, कारण की चिकन सुक्का आम्ही आताच ऑर्डर केलेला आहे, इथे इथूनच घेतला नाक्यावरून. एक ॲड झालेलं आहे मस्त, काय ते पण म्हणजे थंड chill chill Red Bull हे बघा मस्त.
थंड chill chill Red Bull या एन्जॉय करायला मस्त आहे ते.
आणि खूप दिवसातून आलो, असा टाईम भेटत नाही यायला कधी. आता थंड पाणी, थंड रेड बुल.
ही बाटली तुझी सगळी, मी माझी.
चला खावा, जेवा तुम्ही जेवा. तर चला मंडळी, आता मस्त थंड्याबरोबर आम्ही जेवण एन्जॉय करतोय मस्त इथे. आणि तुम्हाला आता जेवायला जेवण वगैरे घेतो आणि भेटतो तुम्हाला नंतरला. चला बघूया आज काय काय भेटते, काय काय दिसते ते तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू बघा, समजेलच.
फुलपाखरं
आजचा ब्लॉग करूया आपण शूट आता शिवम हिल्सला पुढे. पहिला इथे करूया थोडासा आणि मग पुढे जाऊया आपल्या शिवम हिल्सवर नवीन जागेवर. ओके चला बाय मंडळी, या जेवायला. मस्त पोट भरून जेवलो आणि बघा जेवण संपला नाही. अंडी मी एवढी आणलेली, मी तर एकच अंडा खाल्ला, कारण की अंडा भुर्जी खाल्ली मग अंडा नाही जात, एकच काहीतरी पाहिजे होता. आणि हे बघा अंडा भुर्जी एवढी आता, आता ही पण टाकते मी डॉगीला, आपण डॉगीला देऊया मस्त. हे बघा डॉगीचं जेवण झालं ना, कोणी खाल्ला मी नाही खाल्ला, हे बघा टाकलं चिकन, कारण की मी मगाशी वडापाव खाल्लेला ना, भाकर खाल्लेला ना, म्हणून माझं पोट भरलेलं.
बघ कसा साफ केलाय.
आणि रेडबुल पिला का माझा पहिला पोट फुल भरते. आणि इथे बघा मस्त आता डॉगीची मज्जा. चला अंडा, अंडा भुर्जी, वडा, भाकरे अर्धी आणि चिकनचा रस्सा.
मज्जा, सगळा मिक्स.
चला आपण डॉगीला बघूया आता.
चला
चला एक रेड बुल घेऊ, तेच देऊ. चला हे बघा म्हणलं जेवण देते मी डॉगीला. चला बघू डॉगी येते का, या लवकर
ओके बोलो.
या, बोलवा त्याला, बोलवा.
यो
<laughs> ए you यो यो, कोण नाही येत?
you बोला प्रिन्स आवाजांची.
यो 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 बोलवा हो.
You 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 काय हातीन का
आवाज द्या ना जोरात, येतो तो आवाज द्या.
यो तो बघ कावले ना तुला त्याला देस.
कुठं आहे, कुठं?
तो बघ
यो यो यो, असं काय जरा यू यू समजतं बघा.
इथं असं झालं.
You you you
You you you तू तू तू
इथं ठेवू कुठे ठेवू का तिकडे सावलीत ठेवू?
तिथे ठेव सावली चुलीजवळ.
थांबा मी ठेवतो इथं, तुम्ही इथून इथूनच मारा.
कावलं येईल जा चप्पल घे.
You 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 कुठे ठेवू,
हा ठेव तिथं.
इथे ठेवू?
हा ठेव, येईल घे. पहिला कोण येते बघू. डॉग येते का?
आज चित्तूर पकडायचा आहे मला, चित्तूर नाही बटरफ्लाय. बघा आमचा फार्म बघा, आणि भरपूर ऊन आहे मंडळी आज. आपण लिंबू लागलेत का बघू आता.
दिसत काय?
पपई जाम आल्यान.
पपई भरपूर आल्यात पण लिंबू काय नाही लागला. नको इथं गवत आहे काय चावला मग.
आंबे पण काय नाही बघा, साप.
जास्वंदची फुलं मस्त आल्यात.
आंबे आता येतील का?
हम्म, वाट बघतात तुमची.
<laughs> जांभूल आहे, आंबा आहे, नारळ आहे, स्विमिंग पूल आहे.
आंबा आंबा उमे उमे. आणि इथं स्विमिंग पूल आहे.
स्विमिंग पूल खाली केलेला आहे.
किती वर्ष झाली, आज वर्ष झाली पाण्यात नाही गेलो ना हो.
हम्म. हम्म.
तो बघा बटरफ्लाय गेले बघा, मस्त आहे बघा, आला बघा, हे बघा मस्त कलर आहे बघा, ब्राऊन कलर आहे एकदम, दिसतंय का?
हो.
तो गेला गेला.
हम्म, गेला तो.
किती वर्ष झाली मी गेलो ना याच्यात स्विम करायला. हो पण नाही ना हो.
नाही.
माझा अंशू नाही बिचारा, तर काय मजा नाही. अंशू पाहिजे होता पोवायला.
हम्म.
चला हँडवॉश करते. ते आता मस्त आमचं जेवण वगैरे झालं आणि मी निघालो. आणि जास्त व्हिडिओ शूट याच्यासाठी नाही करत कारण की रोजचं काय पण काम चालू आहे, म्हणजे काम आहे तर मग तेवढं शूट नाही करता येत आपल्याला, तर मी पण कंटाळते एकटी. तर बघूया आता आम्ही निघतो. चक्कर आली बघा मला, ऊन आहे, एवढा ऊन आहे, भरपूर जास्त ऊन आहे. आणि मस्त स्विम जवळ उभी आहे बघा मी, पण स्विममध्ये पाणीच नाही, खाली आहे. चला या हो. आता माझा पिल्लू पण आला असेल, अंशू कॉलेजवरून आला असेल, आईच्या इथे थांबेल तो ना हो. हे बघा, चलो शिवम हिल्स लॉक करा.
चल लॉक करतो, चल लॉक करतो.
चला मंडळी आता तुम्हाला भेटू आपल्या मस्त शिवम हिल्सला. बाय. आता आम्ही निघालो मस्त आपल्या फॅमिली फार्मावरून, फॅमिली फार्म हाऊसवरून. हे बघा कसं वाटतंय हो उन्हामध्ये, भर उन्हामध्ये कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, मस्त.
रेड बुल पिऊन पॉवर घेतले, मस्त वाटते बघा मंडळी. आजचा वातावरण इथं सगळं शांतच आहे, तुम्हाला काय शांत वाटणार आहे?
इथं आल्यावर मला जरा शांत वाटतो.
मस्त ना, किटकिट नाही, झिकझिक नाही कोणाची, काय नाही ना.
हा,
इथं मस्त वाटते बघा, Tension free.
टेन्शन फ्री.
ही लाईफ खरी अशी पाहिजे, अशी लाईफ मस्त शांत, फक्त झाडी, शांत रस्ते, शांत घर, शांत माणसं. <laughs> ज्याच्या तो घरात बघा कोण दिसतं तुम्हाला बाहेर, कोण दिसणार नाही.
तू बदल गया है, तू बदल गया है.
तू
चल चाय बनाओ, चाय बनाओ, सबको पिलाओ, चाय बनाओ, सबको पिलाओ.
कोण बदल गया, सबको पिला, सबको पिला, सबको पिला. तू बदल नाही, तू बदल गया है, तू तू बदला लेगा, तू बदल गया है, तू बदला लेगा.
तू बदल गया है, तू बदल.
चाय बना और सबको पिला, चा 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 चा, चाय बना और सबको पिला.
चल चाय बना, सबको पिला.
काय चाय चाय, चला गपचूप. येड लावले गाण्यानी, चाय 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 चाय. हे माणसाला चाय लागते, चाय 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 चाय. तर हा आहे आपला फार्मचा रस्ता मंडळी. आज आपण इकडेच सुरुवात केलेली आहे ब्लॉगला, तर विचार करूया थोडासा रस्त्याचा शूट करूया व्हिडिओ. मस्त बघा, मस्त वाटते ना हो.
हम्म.
चला मंडळी आता काय आपण डायरेक्ट भेटूया आपल्या शिवम हिल्सला ना पहिला.
शिवम हिल्स नाही, पहिले असंच फिरत फिरत जाऊ जरा एक ठिकाणी, नंतर जाऊ शिवम हिल्स.
मग हां ओके चला, पहिला ओचा काम असेल शंभर टक्के, तर आपण तिथे जाऊया आणि भेटूया जर आपल्या शिवम हिल्सला गेलो तर, नाहीतर मध्ये काय दिसलं तर भेटूया मंडळी. चला जाऊया, बाय. आता इथे आलो एका नवीन जागेवरती जिथे ओचा काम होता, ओचं काम झाला, बघून वगैरे झाला. आणि घरी शिवम हिलला जाता जाता शिवम हिलला दुसऱ्या जागेवर जायचं आहे. तर इथे बघा आम्हाला काय भेटला, मध्येच बघा, हे बघा. चल तू आजा.
चिंबोरी कंचे गावाचे चिंबोरी.
चिंबोरी चिंबोरी कुठे गेली चिंबोरी? ऐ ये तू इधर जा. अरे ये चिंबोरी, ये ये इथं आहे बघा. थांबा तिला वरती येऊ द्या. डोले बाहेर काढले बघा, डोले बघा कसे डोले.
हम्म.
हे बघा टक्का मका बघते बघा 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 कशी फांगडा मारते बघा. येऊ अच्छा. अरे <laughs> एक चिंबोरी दिसलेली ती पण येत नाही बाहेर मंडळी.
तुला अख्खा आयुष्य झालं तर निघणार नाही.
चला आता दुसऱ्या आपण जागेवर जाऊया.
चल चल मी काढतो.
आता द्या.
हां ठेव.
आता हे हुशारी करायला गेले दोघा, बोलतात मी काढून दाखवेन.
काय गेले पहिला येऊ दे बाहेर. काय गेले?
तुम्हाला बघूनच पळाले ढिले
ही. चल चल
मिल गया हमको साथी मिल गया.
चल चल. अच्छा
ए ए थांबा,
अच्छा.
हमसे घर कोई डर गया. अ अ डरने दे, अ अ डरने दे. बघा हुशारी करतात, बोलतो मी पकडून दाखवते. एक चिंबोरी पकडताना हातातून पकडा, डायरेक्ट पकडा तिला हातातून.
हम्म.
आली आले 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 आले, ही पकडले.
ही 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 ही.
हे बघा चिंबोरी कसं पकडतात बघा. कुठे गेली चिंबोरी?
हम्म.
ए चिंबोरी आजा,
चावतंय डेंजरी.
पकड़ लिया. ए डरपोक, एक छोटा पिल्ला नहीं पकडता तुमसे.
ही बाग किती चावते जास्त माहिती का?
अरे कशी पकडतस तिला? ए, चिंबोरी पकड. चावल चावल तर बोंबल चाल. हे चावल भांगडा बघ कसं केलं तिने. हे बघा मंडळी. हा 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 थांबा दाखवा. हे बघा माझ्या अंशूला घ्या चिंबोरा. चिंबोरचा पिल्लू पकडला बघा. आता काय करता, घरी घेता तिला?
इथे टायर झालं तिच्यावरून, तिला सोडतोय मी मस्त.
खाता बरोबर तिला कुरुम कुरुम.
तिथल्या याच्यात सोडतोय, पाणी सोडतोय तिला.
<laughs> खाता बरोबर तिला कुरुम कुरुम. आता सोडायला गेलं बघा पाण्यात. येऊ का? तेव्हा कुठं सोडायला गेलं बघा. सोडा तिला.
जा जिले जिंदगी, तू जिले जिंदगी, जा
तेव्हा खाता बरोबर तिला कुरुम कुरुम.
जा जा.
बघा मंडळी, जा आजीला जिंदगी आणि बरोबर भरलेली असली का तिचं पोट.
हे बघ मस्त बघ.
चला गेली मस्त. काय अशा आता चिंबोऱ्या भेटल्या ना, खाल्या ना का तुम्हाला मारीन, सगळ्या सोडत जा. चला चला मंडळी, आम्ही जंगलमध्ये आहोत आणि रस्ता बघा इकडचा कसा दाखवू तुम्हाला इथं रस्ता. हे बघा कसा रस्ता आहे जिथे आम्ही आता आलो होतो. हे बघा कसा रस्ता आहे, बघा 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 बस. आणि मी इथे उभी आहे. चला हा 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 इथे जरा सावली आहे मंडळी गाडीजवळ. आणि आता आम्ही निघालो. कुठे जायचा?
तर जाऊ आपण शिवम हिलला जाऊ.
शिवम हिल. बघा असे मला भटकाला आणतात उन्हात आणत,
एक राऊंड मारू शिवम हिल.
पाठवतात फिरायला फिरायला आणि जंगल फिरायला आणतात.
या आंब्यावर आंब्या.
आणि माझा बिचारा पिल्लू, माझा हंशू इथं बघा या झाडावरून त्याने आंबे पाडलेले मंडळी. हे बघा या झाडावर चढलेला माझा बिचारा पिल्ला माझा आला नाही आज. हे बघा इथे आंब्याची झाडं आहेत ना, भरपूर आंबे त्यांनी काढलेले. हाच तो झाड जिथे माझा हंशू चढलेला लहानपणी, पण लहानपणी म्हणजे थोडासा मोठा होता ना. चला आणि आम्ही डोंगरला आता हात लावून येऊ.
हे काय आम्ही डोंगराजवळ आहे एकदम.
बघा डोंगर किती जवळ आहे आमच्या. इथे गाडी आपली. चला आता काय,
चला
चला आता निघूया आणि जाऊया आपल्या शिवम हिल्सला. बाय बाय. आता आम्ही पोहोचलो कुठे? शिवम हिल्स. चलो let's go.
जंगल झाले जंगल
आता काय झाले, काय आले? ओ ते आला असेल ना, अंशू उडवते ते. ऊन आहे ना आता. बाबा एवढं जंगल <laughs> जंगल झाले बघा इथे, जंगल झाले, हे जंगल हो गया आहे.
जंगल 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 काय जंगल आहे.
चला चला आम्ही पोहोचलो आमच्या शिवम हिल्सला. आता काय झाले, कशी हालत झाले बघा, कसं झाडं झाले बघा, झाडे झाडी झाले.
बापरे,
चला उतरून दाखवू पूर्ण.
जंगलच.
चला मंडळी, आमचं बघा होम स्वीट होम. हा बघा आमचा home sweet home.
Shivam hills
Shivam hills, जिधर भी जाओ छत्ता लेके जाओ. <laughs> इतनी एवढा ऊन आहे ना, असं केला ना, हे बघा चक्कर येते मला. मंडळी पोहोचलो आणि आता हालत बघा काय झाले. म्हणजे आता कसं आलो नाही ना, भरपूर दिवस झाले तर जंगल झाले पूर्ण, गवत वगैरे झाडे वगैरे वाढले.
जंगल.
झाडे बघा इथे किती वाढले. आणि हे काय कमेंट करा, त्याला तुम्ही काय बोलता कमेंट करा. बघा किती आलात, भरपूर आलेत बघा. हे बघा हे भरपूर म्हणजे भरपूरच आलेत. हे बघा. हा काव काव दाखव तोडू का?
काव कावला वापरतो ना.
हे बघा
हे फुलाला काय बोलतात?
याला काय बोलतात कमेंट करा,
या फुलाला काय बोलतात कमेंट करा.
कमेंट करा. हे भरपूर एवढे आलेत ना पूर्ण त्याच्यानेच भरले बघा. हे बघा पूर्ण शेती भरले बघा, आम्ही शेती.
पूर्ण शेती लावली मी.
<laughs> आणि इथं बघा आपल्या जागेमध्ये मस्त चाफ्याचं पण झाड येणार आहे. आले फुलं येतील आपल्याला मस्त, मोठं झाड पण माकडं आले. हा बघा चाफ्याचं पण झाड आहे मस्त आपल्या ह्याच्यात. कधी होईल काय माहिती कधी.
फुलपाखरं आहेत बघ छोटे छोटे.
हम्म हे बघा पूर्ण झाडे बघा, हेच जास्त आले तुम्हाला, हेच दिसते बघा जास्त. बघ किती आलं भरपूर, बघ किती एवढे आले बघ किती आले. पूर्ण जागा झाकली आहे बघा या ह्याच्याने ना, झाडी झाडी झाले.
साफ करायला सांगायला लागेल,
पूर्ण साफ करा मस्त, एकदम क्लीन करा, एकदम क्लीन.
क्लीन करायला लागेल एकदम ना.
मग साफसफाई करून घ्या मस्त. बघा एवढं ऊन आहे ना भरपूर.
छत्रीतून पण छत्रीमधून पण एवढं ऊन लागते ना, एवढं ऊन ते येतं कडक ऊन लागते बघा.
कडक.
आम्ही दोघं बघतोय आता काय इथे हालचाल कशी आहे काय आहे ते ना. हे बघा त्यांना बोलते या छत्रीत तर नाही येत बघा मंडळी. चेक करा कुठला कुठला काय आलं चेक करून यायचा. मी थांबते इथं. तिथे ना जामच एकदम ऊन आहे मंडळी, मी नाही जात, मला कंटाळा आला. आणि आजचा इकडचं वातावरण बघा कसं आहे मस्त. हे बघा असे ना येलो येलो ना बटरफ्लाय. वाव वाव किती बसतात ओ लवकर. हे बघा हे बघा कसे बळ एकत्र बसल्यात. वाव मस्त. दाखवू जवळून तुम्हाला. हे बटरफ्लाय आहेत मंडळी. हे बघा बटरफ्लाय आहेत मस्त येलोवाले. वाव हे बघा कसे उडतात. त्याच्या पुढे पण आहेत बघा, इथे पण आहेत दोन आणि इथे चार आहेत एका जागेवर. हे बघा आले एकत्र आले एकत्र आले बघा. वाव. मी आता इथून पण निघालो कारण की ना भरपूर एवढं ऊन आहे ना, डोक्याचं ते ऊन पूर्णपणे. आणि काय असं पण आता दुपार आहे आणि आता चार वाजायला येतील ना, चार वाजतील ना आता.
हा चार असतील.
भरपूर ऊन आहे भरपूर, असं वाटतच नाही एवढं ऊन आहे ना. आता गाडीत बसते कधी असं झालेलं मला. आता आम्ही इथून पण निघालो, बघूया कधी नेक्स्ट टाइम मला परत येऊ एकदा ना.
हम्म.
आता निघतो कारण की अंशू आता आले, आईची इथे जेवला तो फोन केला होता अंशूने पण. आणि आज त्याचं चारचा ट्युशन आहे तर तो ट्युशनला जाईल आता मस्त अंशू पण. आणि बघा आता आम्ही निघालो. चला मंडळी आता बघूया परत कुठे भेटूया, थांबू तिथे ना. चला bye bye Shivam Hills, bye bye. आम्ही डायरेक्टली ना घरी आलो, मस्त फ्रेश झालो आणि तुम्हाला किचनमध्ये दिसतो आता आम्ही. हा बघा आपण आले ट्युशनवरून आताच अंशू. तर आम्ही डायरेक्ट शिवम हिल्सवरून डायरेक्ट घरीच आलो, म्हणजे कुठे गेलो नाही तिकडनं. आणि शिवम हिल्सपर्यंतच आपला ब्लॉग कंटिन्यू केला कारण की ओचा पण काम होता आणि याची माझा एक्झाम चालू होणार आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला टाईम भेटला नाही आणि व्हिडिओ शूट वगैरे करायला काहीच नाही भेटला. तर विचार केला घरी जाऊन तुम्हाला मी रेसिपी दाखवेन. तर रेसिपी रेसिपी करायला पण कंटाळा आला. आता आंघोळ वगैरे झाला, असं वाटतं कधी झोपतो आता मस्त, कारण की उद्या कॉलेज आहे. तर मंडळी आता आहे ना मस्त मगाशी आम्ही आलो आणि ओनी मगाशी ना थोडेसे लॉलीपॉप आणले चिकन, तर मगाशी मी लावून ठेवला होता हे बघा आता. आणि डायरेक्ट तुम्हाला फ्राय करतानाच भेटली मी. मगाशी आम्ही आलो तेव्हा पहिला आले आले पहिला हे सर्व लावून ठेवलेलं आम्ही आणि फ्रीजमध्ये ठेवलं थोड्या टायमाला. आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर आता मी बनवायला घेते बघा. तर आता मस्त फ्राय करूया आपण लॉलीपॉप. आणि हा तर काय खात नाही अंशू, अंशू नाही खात.
रेसिपी तर आपण दाखवले ना म्हणून दाखव.
हा रेसिपी पण झाली लॉलीपॉपची.
हो.
आता ह्याला काहीतरी बघते अंशूला.
अंशूला काय खाणार आहे?
अंशूला काय घ्यायचं आहे? अंशू काय खाणार?
काय खाणार काय माहिती, विचार करते तो.
अंशू माझा काय नाही खात.
काय माहित काय काय.
त्याच्या मुंडीत नाही दिसत म्हणा. खाली उतर.
अरे मी तुम्ही इकडे लॉलीपॉप कसं असं असं लॉलीपॉप बनवू?
हा हो
हा असं असं लॉलीपॉप बनवू का? तर मंडळी आता मी ना हे फ्राय करून घेते लॉलीपॉप. आता अंशूला बघते काहीतरी दुसरा, अंशूला काहीतरी अंडा वगैरे काहीतरी बघते ना, तर तोच करेल अंडा त्याला त्याच्या आवडीचा ना, तो करेल त्याच्या.
चालला चालला चालला. बघ दरवाजाचा आवाज बघ कसा येतो.
दरवाजा डान्स खराब केले तो अंशूनेच खराब केला.
खराब केलं जरा
केले बघा खेचून खेचून. तर मंडळी
केला दुसऱ्याने आणि अंशू नाव. अरे वा.
कोणी गेला?
हम्म, कोणी केला?
फटाके वाजले, दिवाळी आली, मोती स्नानची वेळ झाली. मला काय गिफ्ट देणार?
काय पाहिजे तुला बोल.
मला गिफ्ट काय घेणार?
जो पाहिजे तो देणार, तू बोल फक्त.
हो चला मंडळी कमेंट करा माझा बर्थडे कधी.
तू आवाज दे.
चला मंडळी कमेंट करा माझा कधी बर्थडे आहे.
किती किती
कमेंट करा, कोणा कोणाला माहिती आहे माझा बर्थडे, कमेंट करा. चला फटाफट बघूया आपल्या युट्यूब चॅनलला कोणा कोणाला माझा बर्थडे आठवण आहे. चला कमेंट करा आणि मला पंधरा वीस दिवस अगोदरच ॲडव्हान्समध्ये विश करा ना हो.
हम्म.
चला आता मस्त मी लॉलीपॉप फ्राय करून घेते. बघा मस्त तुम्हाला दाखवते.
असं आहे.
हे बघा मस्त लॉलीपॉप.
आले पाप.
चला आता तेल गरम होऊ द्या, आपण वाट बघूया आणि मग फ्राय करायला घेऊ. चला हे बघा मंडळी, आता आपण मस्त लॉलीपॉप सोडूया एक एक करून. असाच उभा राहा, हलू नको.
आले ना ते? तेल आले का?
आले आले मस्त आले बघा.
आले ना.
या मस्त लॉलीपॉप खायला. बघा मस्त लॉलीपॉप. तुम्हाला पहिला मी आता ना असे वाले लॉलीपॉप दाखवते, नंतर पंखवाले वेगळे दाखवते ना.
हम्म.
हे बघा मंडळी,
बरं का, पाच बस होते ना? आहे दादा.
बस बस.
बस. चला पाच लॉलीपॉप मस्त उभे राहिले.
एक प्लेट बघा, एक डिश पहिला आपण करून घेऊया, कारण की माझी कढई थोडी छोटी आहे, एकदम मोठी पण नाही ना.
हम्म.
तर मंडळी हे बघा कसे उभे राहिले बघा.
हो.
हा हा मंडळी बघा, बघा लॉलीपॉप आमचे कसे. हॅलो
हम्म.
दाखवते जरा. कढई छोटी आहे ना, याच्यात ॲक्च्युली चारच्या बरोबर परफेक्ट होते, चार म्हणजे मिक्स करायला भेटते ना बरोबर. आणि तुम्हाला आता एक डिश पूर्ण करायची म्हणून दाखवते. आणि मला असं एकदम पलटी करते ना, असं क्रिस्पी झालं ना एकदम यम्मी. वा हे बघा कसं झालं
मस्त.
लॉलीपॉप. तर ना कंटाळा आलेला मला, म्हणून मी लॉलीपॉप सांगितलं ओला कशा माहिती का, आता असं जेवायला पण रात्री जास्त कंटाळा येते, तर विचार केला आम्ही आता स्टार्टरच खाऊ ना, स्टार्टरच खाऊ रात्री.
हम्म.
आणि हंशूला काहीतरी अंडा वगैरे देणार, हंशू तर हा खात खाणार नाही, हंशू खात नाही माझा फ्राय वाला काही नाही खात तो फ्राय केलेला. तर विचार केला ओला आणि मला असं स्टार्टरच आवडते खायला जास्तीत जास्त ना हो.
हम्म.
तर मग विचार केला हंशूला अंडा देईन मी नंतर, किंवा तो करेल हंशू अंडा. आता हे बघा आपले मस्त लॉलीपॉप होत आहेत. आता आपल्याला एकदम फास्ट गॅसवर पण नाही करायचे, थोडं काय शिजल्या पाहिजे. आता आपल्याला लॉलीपॉप बाजूला जरा
हम्म.
हे बघा मी ते एकदमच काढले एवढे लॉलीपॉप. कसे वाटले तुम्हाला आपले लॉलीपॉप? याच्यात डिशमध्ये काढून दाखवते, ते समजणार नाही. थांबा, एकत्र उचललेत ना, एकदम क्रिस्पी झाले. तुम्हाला आवाज दाखवतो थांबा मी, आवाज तुम्हाला इकडे समजेल याच्यावर ताटावर. हे बघा
Wow wow, number one.
Number one झालेत लॉलीपॉप. आपल्याला ते ऑइल काढून घ्यायचं आहे ना, म्हणून आपल्याला ॲक्च्युली याच्यावर टाकायचं होता, पण तुम्हाला मी आवाज दाखवला याच्यावर टाकलाय बघा. हे बघा मस्त आपले लॉलीपॉप कसे झाले आहेत नक्कीच कमेंट करा. आता हे राहिलेले आहेत ना, हे पंख दाखवतो तुम्हाला टाकून बघा, हे पंख आहेत हे बघा. ते लॉलीपॉप तर आपले होतच राहतील. मस्त मी घेतलेला इकडे चाट मसाला, कारण की चाट मसाला आपल्याला आहे ना, आपल्याला डायरेक्ट गरम गरमच टाकायला लागतं बघा, असं गरम गरम. आणि ह्याच्यावर गरम गरमच टाकायचं जेणेकरून तो चिपकतो मस्त ना हो. आणि त्याला मस्त टेस्ट पण येते, चटपटा टेस्ट येतो बघा. तर कोणा कोणाच्या तोंडाला पाणी सुटला लॉलीपॉप बघून.
चला.
हा हा मी तर बाबा गरम गरम खायला मला आवडते असं काय पण.
एक चावा.
आपण गॅस थोडी स्लो करूया. शेजवान किधर है?
शेजवान तो मिलेगा बाद में.
वाव, हम्म क्रिस्पी खाऊन बघ.
ब्लॉग पण इथंच एंड करायचा. मी खाते, घे नंतर नंतर.
एक
हम्म कुल कुल.
आवाज बघितला क्रिस्पी.
हम्म कुरुम कुरुम.
हम्म वाव. हा मस्त फार्म हाऊसवर गेलेलो होतो, थोडंसं काम पण झाला आणि त्याच्यात तेवढ्या मला काही व्हिडिओ शूट करायला भेटले नाही, रील्स नाही तर हो माझे करतात ना हो.
हम्म.
तर आम्ही गेलो, मजा केली, मजा आली, बरा वाटला जरा वातावरण चेंज झालं का बरा वाटते. आणि आता अशी एक्झाम आहे तर थोडेफार थोडे कमी कमी ब्लॉग जसे होतील तसे ॲडजस्ट, जसं आम्हाला टाइम भेटेल तसं आम्ही शूट नक्कीच करू. तर चला, तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग म्हणजेच फार्म हाऊस, तर ते नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी. आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि अशा अशा रेसिपीज जर कोणाला बघायच्या असतील तर पटापट कमेंट करा लवकर लवकर. आणि अजून आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर लवकर लवकर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा वाल्या छान छान रेसिपीज बघायला भेटणार, जसे की लॉलीपॉप, तंदुरी, पापलेट, सुरमई ना.
व्हिडिओ. हा. हम्म.
चला आता मी हा व्लॉग इकडे एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night. चला या मस्त गरमागरम लॉलीपॉप खायला या मंडळी. तर तुम्हाला कसे वाटले आपले लॉलीपॉप नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी. इकडे मस्त गरमागरम असे लॉलीपॉप रेडी आहेत. तर तुम्हाला कसे वाटले हे लॉलीपॉप नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडले असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका. या मस्त स्टार्टरमध्ये लॉलीपॉप खायला सर्वजण या मस्त लॉलीपॉप खायला. आता आम्ही मस्त गरमागरम आहेत तर खाऊन घेतो लवकर आणि लवकर खातो आणि लवकरच झोपतो, कारण की सकाळी ऐंशीचा college.
Bye bye.
Bye bye.